नमस्कार, सुरुवातीला महत्त्वाची बातमी पाहूया. मध्य प्रदेशकडून महाराष्ट्रात गुटखा घेऊन येणाऱ्या तस्कराला पोलिसांनी अखेर अटक केली आहे. महत्त्वाची बातमी, आरोपीकडून पान मसाला गुटख्यासह चार चाकी वाहन असा आठ लाख एकोणचाळीस हजार सातशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. संतोष वर्मा वय चौवेचाळीस राहणार परतवाडा असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. गुटख्याची वाहतूक करणारे एक चारचाकी वाहन मध्य प्रदेशकडून रेडवाकडे येत असल्याची माहिती ब्राम्हणवाडा थडी पोलिसांना मिळाली. त्या आधारे पोलिसांनी पाच डिसेंबर रोजी रात्री साडे अकरा वाजताच्या दरम्यान चिंचकुप ते रेडवा मार्गावर सापळा रचला. पळून जाण्याच्या प्रयत्नात असलेल्या त्या तस्करांचा पोलिसांनी अखेर पाठलाग केला आणि त्याच्याकडून एम एस सत्तावीस बी झेड दहा छत्तीस हे कार तपासली असता त्या सुगंधित पान मसाला मिळून आलाय. अखेर आरोपी संतोष शर्मा विरुद्ध ब्राम्हणवाडा थडी पोलिसांनी सहा डिसेंबर रोजी गुन्हा दाखल केलाय.